एक महिना पाणी नाही आम्हाला इथं पियाला. महिना पाणी.
एक महिना पाणी नाही टाकीत, मग आम्ही कुठूनचा घ्यायचा? एवढी तारमले आली, एवढी लोक पाण्या बगर या होत्यात.
वाडीतली आमची वाडी
वाडीतली वाड्यातली समधी लोक.
मग तुम्ही काय ग्रामपंचायतला अर्ज वगैरे केलाय का?
साफसफाई
काय पाणी बंद आहे, पाणी मिळत नाही?
काय अजून काय अर्ज समजायचा केला नाही.
हा अर्ज भरला होता,
हां.
त्याही काय अजून काही
त्या आधी पण नाही या केला.
आता काय.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ई पी एल लिमिटेड कंपनीच्या पाणी पुरवठा योजनेचा बोजवारा. ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्याने एक महिन्यापासून पाणी पुरवठा योजना बंद. शहापूर तालुक्यातील ई पी एल लिमिटेड company Vasind यांच्या सौजन्याने व शेरे ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने शेरे येथील कातकरीवाडीत लघु पाणी पुरवठा योजना दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकार्पण करण्यात आली होती. मात्र ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे व ग्रामपंचायतने देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे ही नळ पाणी पुरवठा योजना मागील एक महिन्यापासून बंद असून येथील आदिवासी बौद्धवाडा व इतर समाजातील ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. ई पी एल लिमिटेड कंपनीची पाणी पुरवठा योजना ही दहा हजार लिटर क्षमतेची असून पाण्याची टाकी ठेवण्यासाठी तयार करण्यात आलेला चौथरा निकृष्ट दर्जाचा तयार केला असल्यामुळे संपूर्ण चौथऱ्याला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. तसेच टाकी दहा हजार लिटर पाणी भरल्याने चौथरा खचला असून पाण्याची टाकी चौथऱ्यात घुसली आहे. ही बाब ठेकेदाराच्या लक्षात आल्याने त्याने ती टाकी खाली उतरवून एक लोखंडी पाईप टाकला व पाण्याची टाकी त्यावर ठेवली आहे. परंतु या थातूर मातूर दुरुस्तीचा काही उपयोग झाला नसून पाणी भरल्यावर टाकी पाण्याच्या वजनाने चौथऱ्यात घुसत आहे. त्यामुळे मागील एक ते दीड महिन्यापासून ही पाणी पुरवठा योजना बंदच असून येथील पन्नास ते साठ कुटुंबांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.